Buddhaṃ namāmi. Dhammaṃ namāmi. Saṅghaṃ namāmi.
अद्धम्म म्हणजे काय? ईश्वरावर श्रद्धा हे धम्माचे अनिवार्य, आवश्यक अंग नव्हे. सृष्टीचा निर्माता कोण? हा सर्वसामान्य प्रश्न आहे. या सामान्य प्रश्नाचे सामान्य उत्तर असे आहे की सृष्टीचा निर्माता, रचयिता ईश्वर आहे. ब्राह्मणीय योजनेत या ईश्वराला विविध नावांनी संबोधिले जाते. त्याला प्रजापती, ईश्वर, ब्रह्म किंवा महाब्रह्म आदी नावे आहे. हा ईश्वर कोण आहे? तो कसा अस्तित्वात आला? या प्रश्नांना मात्र काहीही उत्तरे नाही. ज्यांची ईश्वरावर श्रद्धा आहे ते म्हणतात, ईश्वर सर्वशक्तिमान आहे, सर्वव्यापी आहे, सर्वज्ञ आहे. त्याने संपूर्ण विश्व व्यापलेले आहे. तो सर्वज्ञ आहे असे ते मानतात. ईश्वराच्या ठाई काही नैतिक गुण असल्याचेही सांगितले जाते. ईश्वर शिव, मंगल आहे. ईश्वर न्यायी आहे. ईश्वर करुणाघन आहे आदी. प्रश्न असा आहे की तथागतांनी ईश्वराला सृष्टीचा निर्माता, रचयिता म्हणून स्वीकारले आहे काय? याचे उत्तर नाही असे आहे. त्याने ईश्वराला सृष्टीचा निर्माता, रचयिता म्हणून स्वीकारले नाही. ईश्वराच्या अस्तित्वाचा सिद्धांत नाकारण्याची अनेक कारणे आहेत. 1. कोणीही ईश्वर पाहिला नाही. लोक ईश्वराविषयी फक्त बोलतात. 2. ईश्वर अज्ञात आहे, अदृश्य आहे. 3. ईश्वराने सृष्टी निर्माण केली हे कोणीही सिद्ध करू शकला नाही. वस्तुतः सृष्टी उत्क्रांत झाली, कोणीही निर्माण केली नाही. 4. ईश्वरावर श्रद्धा ठेवण्याचे लाभ ते कोणते? यात कोणताही लाभ नाही, कोणाचाही लाभ नाही. बुद्ध असे म्हणतात की ईश्वरावर आश्रित धर्म हा धर्मच नव्हे, त्याचा असून आणि नसूनही काहीच उपयोग नाही. यामुळे केवळ मिथ्या विश्वास उत्पन्न होतो, अंधश्रद्धा उत्पन्न होतात. बुद्धांनी हा प्रश्न येथेच सोडला नाही. त्यांनी या प्रश्नाच्या विविध पैलूंवर विचार केला.
ज्या कारणास्तव बुद्धाने या सिद्धांताचा अस्वीकार केला ती कारणे अनेक आहेत. त्यांचा असा युक्तिवाद आहे की ईश्वराच्या अस्तित्वाचा सिद्धांत हा सत्यावर आधारित नाही. बुद्धांनी त्यांचा हा तर्क वासेठ भारद्वाज या ब्राह्मणाबरोबर झालेल्या संवादात सुस्पष्टपणे मांडला आहे. मुक्तीचा, मोक्षाचा सत्यपथ कोणता आणि मिथ्यापथ कोणता यावर या दोन ब्राह्मणात विवाद उत्पन्न झाला होता. याच समयी तथागत कोशल जनपदात चारिका करीत होते. त्यांच्या समवेत मोठा भिक्खू समुदाय होता. असे घडले की त्यावेळी तथागत अचिरावती नदीकाठी असलेल्या ब्राह्मणांची नगरी मनसाकद येथे आम्रवनात विहारास्तव थांबले. वासेठ आणि भारद्वाज दोघेही मनसाकद नगरीचे रहिवासी. जेव्हा त्यांनी ऐकले की तथागत त्यांच्याच नगरीत वास्तव्याला आहेत तेव्हा ते तथागतांकडे गेले. प्रत्येकाने तथागतांसमक्ष आपापला दृष्टिकोन कथन केला. भारद्वाज म्हणाला, तरुख याने दाखविलेला मार्ग सरळ मार्ग आहे. हा मुक्तीचा प्रत्यक्ष मार्ग आहे. जो या मार्गाचे अनुसरण करतो त्याला हा मार्ग सरळच ब्रह्माशी एकात्म करतो, एकरूप करतो.